हाय, कसे आहात भावांनो बहिणींनो? Welcome. हाय हाय हाय, कशा आहात? कहाँ से हो आप? मैं क्या, मैं महाराष्ट्र से हूँ. महाराष्ट्र से हूँ जी मैं. आप कहाँ से हो?
हाय ताई, आज कुछ काही कामात आहे का नाही ताई? घराचं झालं का बाहेर? नाही अजून वर्षा ताई, नाही हो पल्लवी ताई, काय नाही काय नाही. खाना हुआ ताई आपका? हाँ मेरा हो गया, आपका हो गया क्या खाना? आणि ताई ऐका ना, अजून काय आपलं फायनल नाही झालं आहे घराचं, कारण की घराची किंमत खूप मोठी आहे. आणि हे बघा, तुम्हाला पण माहिती आहे भांडण एवढी मोठी किंमत देणं हे काय खेळ नाहीये, आहे का? तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्यातली त्यात आपले तिन्ही पण चॅनल बंद पडलेले आहेत ताई, बरं का. तुम्हाला सांगायची एक गोष्ट म्हणजे तुम्हाला वाटलं असं संगीत ताई आता व्हिडिओ काढते तर असं भांडणाचे याचे असं झालं तर झालं, तर सांगायची गोष्ट म्हणजे आपले तिन्ही पण चॅनल बंद पडलेले आहेत. तिन्ही चॅनलचं एक रुपया पण भेटत नाहीये मला, तिन्ही चॅनलचा एक रुपया पण नाही भेटत आहे. म्हणून तुम्हाला सांगते, लाईक शेअर कमेंट करायला विसरू जाऊ नका आणि व्हिडिओ पण बघा दादा. ताई नमस्कार नमस्कार. आणि मग असं झालंय ना की ती क- किंमत खूप मोठी आहे ना, म्हणजे आपण जे घर गेलोत का ताई त्याची अं, ला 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 ला. आ, नमस्कार, खूप दिवसातून आपली भेट झाली हो का ताई? किती किंमत आहे ताई? मी याच्यामध्ये सांगितलं वर्षात आहे, व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे मी, जो की मी संगीता अंकुश गायकवाडवर व्हिडिओ टाकलेला आहे मी, तर तुम्ही त्याच्यावर जाऊन बघा. मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि तुम्ही त्याच्यावर नक्की जाऊन बघा, तर तुम्हाला नक्की नक्की समजेल किती किंमत आहे. तर मी नाही सांगणार, पण तिथं आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा. हाय संगू ताई, जेवण झालं का? हो म्हणता ताई झालं, तुमचं झालं का हो? झापूक झुपूक. हा
अच्छा
कुठून बोलता आहे तुम्ही? मी होय, मी बोलते बघा महाराष्ट्रातून. जय भीम, जय भीम विलास भाऊ, जय भीम. हॅलो, कसे आहात अशोक दादा? बरे आहात? लाईक करायला विसरू नका भांडण. लाईक करा दादा, एक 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 आणि व्हिडिओ बघा यार, प्लीज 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 व्हिडिओ बघा दादा, कारण की थोडं आपल्या म्हणजे हे झालंय, आय डीचं थोडं प्रॉब्लेम झाला आहे. बापरे, वर्षाचा एवढं महाग? मग ते मुंबई आहे ना शेवटी ताई ती, हाय की नाही? आता तुम्ही म्हणता संगीत गावाकडचं नऊ दहा लाखामध्ये येत असन, पण नाही ना ताई, इथं पण खूप महाग आहे ना. एवढी महागाई झाली बापरे, कसं करायचं माणसाने, गरीब माणसाने होय. खूप महागाई झालेली आहे. तुम्ही जाऊन बघा त्या व्हिडिओमध्ये मी किंमत सांगितलेली आहे ताई.
काय राव, आम्हाला तर कोणी बोलीत नाही. तुला बोलीत आहे तर तू जात नाही राव.
दीदी जय भीम, जय भीम रवींद्र दादा, जय भीम गौरव.
कोई नाही उभी आहे पावसात.
अं, हाय संगीता ताई, हाय. दे काय नाव तुमचं? अं, राजदीप आहे काय? Okay okay okay. जेवण झालं का? झालं झालं, जेवण झालं, जेवण झालं. बसले म्हणलं जरा थोडं बसावं लाईव्हला यावं थोडं, तर म्हणलं चाले बाबा लाईव्हला. हाय ताई, हाय हाय. आई ग, अरे बापरे बाप, पठाण करायला भावना बहीण आज. लाईक करा रे बाबड्या हो, खपाखप. लय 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 कस तरी व्हायला लय राव. कहाँ से बात कर रहे हो? मैं क्या, मैं दुबई से बात कर रही हूँ, दुबई से. क्या हुआ यूट्यूब पेमेंट? नाही ना, you YouTube channel बंद पडलेलं आहे. बरं वाटत नाही का ताई तुला? हो कल्याण ताई, आज बरं वाटत नाही, आज थोडं दुःख, आज तब्येत थोडी पाठ खूप दुखायला लागली. कशा कैसे हो आप? मैं ठीक हूँ सूरज, आप कैसे हो? अगर जिंदगी हो तेरे संग हो गाणं व्हिडिओ खूपच भारी. मी पहिल्यांदा कमेंट करत आहे. हो my God, thank you माने, धन्यवाद. ते व्हिडिओ लयच आवडले बाबा सगळ्यांना, लयच मला कमेंट टाकायचे. अगर जिंदगी हो तेरे संग हो, अगर जिंदगी हो तेरे संग हो, अगर मौत हो तो हो तुझसे पहले, अगर मौत हो तो हो तुझसे पहले, बलमा बलमा. खूप छान गाणं. हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ, मैं यूपी से नहीं हूँ. मैंने तुझसे प्यार किया है, इसमें मेरी खता नहीं, कितना प्यार किया है तुझसे, इसका मुझको पता नहीं, मैंने तुझसे प्यार किया है. हम्म, खूप छान आहे ताई. Okay okay okay. मस्त आवाज आहे ताई तुमचा, एकदम गोड. Thank you so much म्हणतात ताई. Thank you. Lata Mangeshkar, वा, खूप छान आवाज आहे. Thank you so much. तुम्ही एवढं प्रेम देताय, धन्यवाद धन्यवाद भावना बहिणो. आणि खरंच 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 thank you so much. तुम्ही एवढा सपोर्ट करताय, एवढं प्रेम करताय, खरंच धन्यवाद राव भावना, खरंच धन्यवाद. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फिर फुलला. बाई बाई मन मोरा. ए काय रे आकिया भाडे, तुझी माय मेली का तुझा बाप मेला? अरे वारड ना जोर जोरात.
अरे अक्षय बेटा, इतना बढ़िया लड़का है तुम्हारा, कुंडली तो कोई दोष नहीं दिखता। खुशबू वाले डिटर्जेंट से सीखते हैं।
हो, केलं केलं, वाईट कमेंट करणाऱ्याला ब्लॉक केला.
अब ये
तुम्हा तुमचं नाव काय आहे? माझं नाव आहे संगीता गायकवाड. संगीता गायकवाड नाव आहे मग. हो, मला मणक्याचा आजार आहे बरं का. म्हणजे माझ्या मणक्यात माझ्या मणक्यात गॅप झालता आणि माझ्या पाठीतून पाणी पण काढलेलं आहे. ही खरी गोष्ट आहे. मणक्याचा आजार आहे मला. मणक्याचा आजार म्हणजे आता ते अशी मला मागं माझ्या पाठीतून पाणी काढलं होतं. मणक्यात गॅप पडला होता माझ्या. तेव्हापासून म्हणजे आता तेव्हा तर एवढं म्हणजे नंतर ते नीट झालं. मी औरंगाबादला ट्रीटमेंट केली आम्ही. माझं खूप अ, दुखत होतं. मग नंतर बरं झालं, पण मग आता डबल ते कसं काय व्हायलंय काय माहिती आहे. काय करू, काही काही समजणार नाही. हो ताई, तुमची कमेंट वाचली मला, पण मला नको आहे ज्यूस कोणता. मी ज्यूस वगैरे पितच नाही ताई. कोणता ज्यूस आहे सांगा मला. तुम्ही इथं रेसिपी सांगून द्या, मी ज्यूस ज्यूस करीन ना घरी ताई. तुम्ही मला लिहून पाठवा तुम्ही काय काय टाकताय त्याच्यात. हो, पाऊस नाही ती इकडे पाऊस नाही आता सध्या. काल तर काल तर पण झालाय पावसाने सारा माल साडला की राव गरीबाचा, शेतकरी लोकायचा. काय फायदा होय? पाऊस पाऊस आला तिकडून पण हे नाही आला तिकडून पण हे. सडलं की सगळा माल सडला ना कापूस आणि हे लोकायचे. हाय शुभांगी ताई, कशा आहात? जेवण झालं का ताई? कशा आहात ताई? लाईव्ह नाही आले. हा, लाईव्हला नाही आले, काल रात्री नाही आले लाईव्हला, थोडं तब्येत बरोबर नव्हतं. तुमचं बरं आहे का ताई? बरं आहे असं का? आयुर्वेदिक मेडिकल भेटत ते घ्या, ऑपरेशन करू नको म्हण. नाही नाही नाही, ऑपरेशन बिपरेशन नाही, मला नाही आवडत ते ऑपरेशन. ऑपरेशन कुठं करायचं, कुठं घेणं देण्याचं. आयुर्वेदिकच घेणार. आयुर्वेदिक मला, आयुर्वेदिकवर मला विश्वास आहे. बाकी मला ह्या डॉक्टर बिक्टरवर विश्वास नाही आहे, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. आणि आप ऑपरेशनावर आणि याच्यावर तर कत्ताय म्हणजे कत्ताय कत्ते कत्ताईच भरोसा नाही मला भावना म्हणून. कारण की लोक काय करतात माहिती आहे का, चांगल्या माणसाला हे करतात. त्याच्यामुळे मला कत्ताई पण त्या लोकांवर भरोसा नाही. मला आयुर्वेदिकवर भरोसा आहे.
नाही अजून उद्या सुट्टी देणार आहे बघू. नाही. अच्छा अच्छा, बरोबर. काळजी घेता या आणि खा जा जरा.
सुबह आने वाले थे,
खाल्लं तर नीट होता ना लवकर. गोळ्या व्यवस्थित घ्या.
सोचा था मूवी देखने।
सगळे फळं आणि आपलं आयुर्वेदिक तुळस, कोरड कोरफड, कडुलिंब, परत लवंग, मिरी, सूट, वेलची.
सॉरी बेबी, एक्चुअली
बरोबर बरोबर, ठीक आहे. याचं काय करता ताई? बरोबर. हे सगळं हे टाकून ना ज्यूस तयार करू का ताई? बरोबर, ठीक आहे.
अब यहीं देखूंगी कि अंदर चल के देखें।
दवाखान्यात जाऊन येणार ताई, मग बरं वाटेल. नसं नाही ताई, थोडं म्हणजे असं पाठदुखीचं पाठ पाठदुखी व्हायला लागली मला, दुसरं काय नाही.
ये रहा वाओ, बहुत सुंदर लग रही है।
हम्म हम्म हम्म.
Thank you.
ताई तुम्ही छान व्हिडिओ बनवता, thank you so much ताई.
तुम्हारे वो पेंसिल मैंने तुमसे उधार लिए थे,
ताई व्हिडिओ लाईव्ह कसं घ्यायचं?
फिर अभी फिलहाल ये लो।
नाही नाही, याच्यावर आता मलाच नाही माहिती, मी काय एवढं मला जास्त त्या याच्यावर अं, म्हणजे इथं काय इथं तर तुम्हाला घेता येत नाही हे लाईव्हला, कारण की दोन जणांची नाही, एकच जणांची लाईव्ह आहे, ती सेट करावं लागती.
नहीं
बापरे बाप, होय.
मेरे लिए इतना गिफ्ट लेके आए,
बघा आहे का त्या मनके, बघा आहे का, लोक असेच करतात हो ते.
कुछ आपको बनता है ना?
बरोबर बोलले तुम्ही, हे ऑपरेशन बिपरेशन करला नाही पाहिजे, धोकादायक असते ते. मी तर म्हणते मरावा तसंच, पण ऑपरेशन करू नये. लय बेकार आहे तर हे लोक, काही पण कटकारस्थान करतात.
अभी नहीं, अभी मैं फोटो वाला होगा तो जल्दी ऑफिस।
खरी गोष्ट सांगायला भावना बहिण तुम्हाला, यांचं काय आहे, ते काही पण सांगतात, असं झालं तसं झालं.
चाय या कॉफी?
आदरणीय बहीणजी नमस्कार नमस्कार. काय झालं वर एक सांगू ताई, रेखा दीदी काय नाही झालं, ते दादा सांगते ते एक. आणि तू ना आपले तीळ आणि गुळ रोज खा जा. हा तेच ना. नाही अं, तीळ आणि गुळ खाते बरं का मी. अं, जवस, हा जवस खूप महत्वाचं आहे बरं का, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते भावना. जवसाची चटणी रोज खा, खूप आयुर्वेदिक आहे, खूप छान आहे जवस चटणी.
हाँ भाई, मजा आ रहा है ना?
आता मी आज आणणार आहे जवस चटणी, अं, जवस आणणार आहे आणि चटणी करणार आहे मस्तपैकी.
देखो देखो,
ताई मला यूट्यूबवर फेमस व्हायचं आहे. यूट्यूबवर फेमस व्हायला काय नाही लागत, व्हिडिओ टाका आणि थोडी येड्यागत नाटकं करा, थोडे भांडणं करा, मेन म्हणजे भांडणं करा, फेमस होऊन जातात.
मुझे दिखाता हूँ।
काय नाही या यूट्यूबमध्ये राहायला.
Tick tick one.
हो आज दाजीचे आणि माझे भांडणं झाले ना, म्हणून तर मी व्हिडिओ नाही टाकला. आज व्हिडिओ कुठे टाकला मी? बघितले ना तुम्ही, संगीता प्रोडक्शनवर नाही ना कुठंच नाही टाकला व्हिडिओ, कारण की अं, थोडं भांडण झालं होतं आमचं आज.
Three, five. हाँ
ताई आम्ही तुमचे एवढे आवडीने व्हिडिओ पाहतो, पण तुम्ही आमची कमेंट वाचत नाही. नाही वाचते की वाचते.
अरे मुस्कुरा लिपस्टिक लगी है क्या?
कसला यूट्यूब पगार, सहा महिन्यापासून चॅनल बंद पडले दादा माये.
ये तो लकी है क्या?
बेटा बड़े काम करोगे ना तो मोबाइल क्या अपनी भी लॉटरी लग जाएगी।
हो हो हो. हो ताई, बरोबर बोलल्या बरं का तुम्ही. माझं ताई तुम्ही बरोबर बोललाय. त्यांना माणसाची काही जाणीव नाही, ते माणसाची त्यांना काही घेणं देणं नाही. ते एक ढोरावानी ट्रिक करताय. आणि हो तिकडं काही का व्हायना, त्या माणसाचं काही काही व्हायना, काही कदर नसते त्यांना. त्यांना फक्त आणि फक्त त्यांचा पैशाचं पडलेलं असतंय. सरकारीवाले पण त्यांना काय फक्त हेच पडलेले असते, कधी इकडून हाकलून द्यावा आणि कधी हे करावं. त्याच्यामुळं शक्यता आपण आपली काळजी घ्यावा, रोज व्यायाम करावा. मग एवढं म्हणणं आहे. मला नाही होता येईल त्या लोकांवर भरोसा, खरं सांगायला लागले. मला कत्तई पण भरोसा नाही त्या लोकांवर. चांगल्या माणसाला मारून टाकतात. मग तू पण हो ना बाबा. ए अक्षय, तुझी माय रंडी आहे काय? तू रंडीचा पायरेस आहेस काय? अच्छा, तुझा बाप मेला का तुझ्या माईचा धगडे मेला कधी रे? तुझी माय रांडव झाली काय? का बुधवार पेठची आहे तुझी माय? बाया. जा जा, तू चान्स मारून घे अक्षय तुझ्या माईकडं. तुझी माय रांड, तुझं घर सगळं रांड, तू रंडीची अवलाद.
अरे
तुझ्या पूर्ण घरदाराला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
पूरे ढाई लाख है हाँ, ये लो हमारी पालतू चलते हैं।
अक्षय.
अच्छा सुनो, बैठो बैठो।
हो, ब्लॉक केलं त्याला कुत्र्याला.
तुम है नहीं ऐसे वाली तन्वी वाली वीडियो
अच्छा अच्छा अच्छा, पुरणपोळी आता. अरे वा, आज हा आज लक्ष्मी होत्या ना, महालक्ष्मी आहे ना.
हाँ देखनी
आमच्या इकडे पण खूप साऱ्या बसल्या. आज एवढा म्हणजे एवढा चालू आहे, बापरे.
किसी को नहीं बताना।
आज तर अक्षरशः आमच्या इकडं एवढं गच्च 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 भरलं होतं, तुम्हाला काय सांगू. असं गच्च गच्च भरलं होतं. भाजी मंडी हो, दुसरं काय नाही त्याच्यामध्ये, मस्त मस्त असे फळं भाज्या खूप सारं आलं होतं.
ये देखो, ये सारी वीडियोस जो भी देखनी हो ना तो बस ऐसे क्लिक
हा, नंतर ब- ब- बोल पण देत नाही. नाही ताई, नाही कशाला बोल देते ते. दोष आपलं काढून मोकळे होते ते. तुम्ही दवा गोळी नाही घेतली, तुम्ही असं नाही केलं तर मस्त माणूस सगळं करतय. पण अं, मला खरं बोलल्या ताई तुम्ही, या लोकांवर विश्वास नाही बाय ताई, तुम्ही काही म्हणा. ताई तुम्ही मांडल्या का लक्ष्मी आहे? नाही नाही, आम्ही नाहीत मांडीत. खूप दिवस बाद दिसताय हो का? लाईक करा सगळ्यांनी भांड बहिण, एक एक प्लीज.
काम करोगे ना
एक एक लाईक करा खपा खप टपाटप. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
दाजी का कामाला गेलीत ना दाजी. नमस्कार ताई, मी आहे घरी, मी घरीच राहते, तुम्हाला माहित नाही का? मी कुठे जाऊ आता कामाला? दाजी काय दिवसभर माझ्याजवळ बसून राहते तर? होय दाजी दिवसभर माझ्याजवळ बसून राहते तर बिचारा कामाला जाते ते दाजी दिवसभर कामाला जाते, संध्याकाळी येते पाच वाजता दाजी. मग थोडाफार टाइम भेटला तर व्हिडिओ काढतो. असं नाही की आम्ही यूट्यूबच्या जीवावरच बरं का, कारण की यूट्यूबमुळे चार महिने झालं बंद पडलेलं आहे. मला एक रुपया पण येत नाही यूट्यूबचा. कुठं येऊ सांग खुशबू, आत्ता येते चल. तू लक्ष्मी बसवल्या का ग? महालक्ष्मी बसवल्या तू? कुठे येऊ सांग मला पहिलं. दाजी कामाला गेले भाऊ. वाघमारे भाऊ दाजी कामाला गेलेत. लय छान बसविलस मी लय. हो का, तू बसविलस छान? सांग ना कुठे येऊ तर शहाणे, सांगणार नाही ना काय नाही, नुसतं म्हणती. कोणतं गाव आहे तुझं? आमच्याकडे या लक्ष्म्या बघायला नाशिकला. ओ my God, एवढे लांब. नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झालं का ताई? झालं झालं. तुमचं झालं का? डीपी ठेवू का ग युट्यूबला लक्ष्मी? हा ठेवू टू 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 टू. युट्यूबची पगार काय भेटत नाही दादा मला. हो आज पुरे नवीन माणसं आहेत लाईव्हला, बरोबर बोलले. परभणीला कोण आहे भाऊ परभणीला? ताई आज पाऊस चालू आहे का उघडा? उघड आज. आमच्याकडे या लक्ष्मी बघायला. बरं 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 बरं. हां अच्छा, तुम्ही घनसावंगीवरून आहेत. Okay okay.
नमस्कार. हाय अभिराज, कसा आहे? हाय, नमस्कार सुनील दादा. ताई कुठे राहता? हाय रेणुका ताई, काय करता? काय नाही गणेश भाऊ. ताई चहा झाला का? झाला ना मग, तुझा झाला का?
और ये देखो, क्या है तुम्हारा सीक्रेट? Garnier Black Natural Hair Colour.
खपाखप टपाटप बोल ना एकदा. खपाखप टपाटप लाईक करा, फॉलो करा.
सारे सफेद बाल गायब.
बरं चला भेटू संध्याकाळी लाईव्हला. संध्याकाळी येऊया. किती वाजता? नऊ वाजता संध्याकाळी लावला लाईव्हला येऊ या सगळ्या. आणि व्हिडिओ टाकते आहे, व्हिडिओ बघायला विसरू नका. काय काय खाल्लं ताई आज? आज का ताई? आज आज काय बेसन, हरभऱ्याच्या डाळीचं बेसन केलं आणि ठेचा केला होता आणि सोबत आपलं लोणचं तुम्हाला तर माहिती आहे, आणि आपली शेवची भाजी केली ती
आधे घंटे क्यों भिगोया? करे जिद्दी से जिद्दी दाग जल्दी से जल्दी साफ.
थोडी. नाही लाडू वगैरे काहीच नाही केलं ताई. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.
अरे अक्षय बेटा इतना बढ़िया
भेटू संध्याकाळी नऊ.